काही करू नका की चालूवरती राहून काही तुम्ही चालू करा नका. कारण नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉगमध्ये आम्ही करणार आहे गणपतीचा आरास, कारण गणपती उद्या येणार आहे आणि आमच्या घरात अजून आरासाची आत्ता तयारी चालू झाली आहे. आणि जो टेबल आहे तो बाहेर नेऊन ठेवायचा आहे आणि ह्या सगळ्या खालच्या वयातून काढायची, वरचा सगळा कचरा काढायचा आहे आणि ह्यो टेबल नेऊन बाहेर ठेवायचा आणि त्या बाहेरच्या टेबलवरची TV आणि होम थिएटर इथं ठेवायचे आहे. तर चला तर मग आता साफसफाई करायला चालू करूया. मित्रांनो, आता टेबल तरी साफ झाला आहे. आता ह्यो टेबल बाहेर नेऊन आता त्या टेबलवरची TV ह्या टेबलवरती ठेवा पाहिजे. आणि चला तर बाहेर जाऊया. आणि जो हा खाट आहे तो उभा ठेवायचा आहे आणि ह्या साईडला इथनं आरास इकडं बसणार. हे इकडं टेबल तीन TV home theatre ते आता सगळं सेट केले आणि आता उरले तर फक्त ह्यो खाट सफाई करायला. This is my home. नुसता कचराच घरात आहे जास्त, माणसं कमी आणि कचरा जास्त झाला आहे. ए मम्मी येतेस? तर मित्रांनो, आता सगळा सेटअप झाला आहे, तुम्ही बघू शकता हे सगळं सेटअप. आता हे खाट पण टेबल बिबल सगळं झाले आणि आता आम्ही बघणार आहे तर परफेक्ट पूर्ण आरासाचं साहित्य काय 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 नाही, अजून काय काय नाही पाहिजे. तर चला तर मग चालू करूया साहित्य बघाय. तर चला आता आपण त्यांना ओपन करू आणि काय काय साहित्य आहे ते एकदा बघू. आणि चला तर मग आता स्टार्टिंग करू. हे एक हे बाजूला सोडण्यासाठी आहे. हे दोन फुलांच्या पाकळ्या, ते कुठलं ते फेविकॉलच्या ह्याच्यावर लावते. अजून का आम्ही फेविकॉलचं ते सेटअप पूर्ण आणा आणि पाईपांचं आम्ही अजून जुन्या पद्धतीनंच करतो. हे ह्या फुलांचं नाव काहीतरी आहे ते माहिती नाही मला. अशी दोन्ही आणि हे बाजूला सोडायचं. बाकी झालं. अजून आता मेन लाईटिंग माळ आहे आणि असलं अजून आहे ते अजून मम्मीने बाहेर धुवून घातले, तर ते पण आता राहू दे, ते पण असंच आहे, सेम टू सेमच आहे, एवढं का त्यात खास नाही. आणि चला तर हे पिशवी संपलेली आहे, आता आपण चालू करू. याच्यामधील साहित्य बघा. ही वायर एक्स्ट्रा कशासाठी लागली तर ही वायर म्हणून ठेवलेली आहे. आणि मेन मोठी लाईटिंग माळ, ही काय कमीत कमी 300 बल असतील यात. तर चालू करून बघू ही चालू आहे का नाही.
तर मित्रांनो, लाइटिंग माळ पेटली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही लाइटिंग माळ. त्यातली एक साईडची लाइटिंग माळ बंद आहे अजून, बाकीची बघू शकता ही पेटली आहे. चला आता तर दुसरी लाइटिंग माळ टेस्ट करू. आता ही लाइटिंग माळ खोल्या तशी त्याला आता सफाई बांधून ठेवूया, नाहीतर सगळे तुटून बिटून जाते, अडकून बिटकून बसते. रात्री रात्री आरास करायचा आहे आणि उद्या सकाळी गणपती येणार आहे. तर चला तर आता ही गुंडूया. तर फायनली मित्रांनो, ही माळ घडी घालून झालेली आहे. आता तर आता दुसरी माळ बघूया, ते पण चालू आहे का नाही. आणि माळ माळ न ही आहे दुसरी लाइटिंग माळ, जी की मागच्या गणपतीला ही नवीन आणलेली. चला तर आता हिची पण टेस्ट करू, काय चालू आहे काय बंद आहे, काय दुरुस्त करावं लागते काय हे पण बघू. आणि मी कसं इंजिनिअरिंग असल्यामुळे मला हे दुरुस्त करायला येते, कारण सोपं आहे हो. तर मित्रांनो, ही लाइटिंग माळ आता मी चेक करून बघितली तर ही लाइटिंग माळ चालू नाही. आता ह्याला आता काय झालं ते बघूया आणि नाहीतर मग सोडून देऊया, दुसरी लाइटिंग माळ चेक करूया. तर मित्रांनो, ह्या माळेमधल्या 3 बलांच्या वायरात कट झालेले आहेत आणि काय झाले हे मला पण कळणार आले. तर आता ही माळ बादच झाली असेल समजूया आणि दुसरी माळ आता चला तर चेक करूया. ओके मित्रांनो, ही सगळ्यात लहान ही तिसरी माळ. तर चला ह्याला आता चेक करून बघूया आपण. ओके, तर मित्रांनो, ही लाईट डायरेक्ट चालूवर झालं, मी पण बटन बघा नंतर. तर तुम्ही असं काही करू नका की चालूवरती राहून काही तुम्ही चालू करा नका, कारण मला चांगला अनुभव आला आहे. एकदा शॉक बसला आहे, उभारल्या जागेवर पडलो आहे खाली, इथं लागलेलं अजून कळा येतात आणि इथं पण भाजलेलं जोरात. तर तुम्ही चालूवर असताना काही करू नका. तर बटन पहिला बंद करून काय चालू आहे ते बघा आणि मग तुम्हाला काय लाईटिंगवरती काम करायचं ते आठवणीन बघा. मेन म्हटलं तर आमच्या गणपतीचा हार हा गळ्यातला. आणि ही एक लाइटिंग माळ आहे, ही पण चालू आहे का नाही बघूया. ही काय खोलत बसत नाही, डायरेक्टच लावून बघतो चालू आहे का नाही. तर मित्रांनो, ही पण लाइटिंग माळ चालू नाही. आमच्या घरात अशा 2 लाइटिंग माळ आहेत, त्या चालू नाहीत आणि आता आपल्याला ते चालू पण करायच्या नाहीत, कारण ते कायमच दरवर्षी मी ही माळ बघतोय, ती चालू नाही, अजून पण बाद आहे. आणि पप्पाने पण काय चालू करून कराय नाही. तर चला तर मग आता वळूया पुढच्या साहित्याकडं.
चालू नाही ते एका पिशवीत ठेवलेलं बरं, कारण चालून सारखं सारखं त्या काढण्यात आणि घालण्यात काय अर्थ नाही. तर मी सगळे एका पिशवीतच भरून ठेवतो. आणि शेवटचा शो की DJ box, ह्यो पण चालू आहे का नाही बघूया, कारण मला माहीत नाही ह्यो चालू आहे का नाही. ह्याच्यातला एक तरी बल्ब चालू होता आणि बाकी 3 बल्ब गेलेले आहेत. आणि हे सगळा कांड मी केलता, एक डांगणी मारा जाऊन सगळं बल्ब बाद केलं. चालू नाही पण हे पण बल्ब बाद झाला आहे. आता उरा आपल्याला काय करायचं आहे, असला एक बल्ब आणायचा आहे आणि बघूया आता आपल्याला भेटतोय तेवढं हाय काय आणि बघूया. चला तर मग आता आपलं डेकोरेशनचं सगळं साहित्य झाले. आणि तर हां, मेन गोष्ट, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि डेकोरेशनचं साहित्य एवढं आहे तर आम्ही डेकोरेट केल्यावर हा नवीन लॉग पण येणार आहे. पुढचा गणपती आणि त्याला लॉग येणार आहे. आणि सगळ्या आमच्या गल्लीत जेवढं डेकोरेट केल्यात, कोणी कोणी काय काय आरास केला आहे, हा सगळ्यांचा बघा भेटणार आहे. आणि तुम्हाला जर पुढचं लॉग बघायचं असतील, असंच रोज डेली लॉग्स येत आहेत, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि इंस्टावरती माझे Prajyot Mali 197 म्हणून ID आहे, या जाऊन इंस्टावरती फॉलो पण करा. तर चला, thank you, धन्यवाद, बाय.